काय सांगू माय, काय माझी कथा सांगू माय. लहानपणापासूनच मला काम हाय. मला शिक्षण कोणी शिकवलं नाही माय, शाळेत कोणी पाठवलं नाही माय, नाही माय, नाही माय, मायबापानं शिकवलं नाही माय. म्हणून मला कामच काम आहे माय, कामच काम आहे माय. काय सांगू कथा माझी माय. खूप खूप दशा आहे माय, खूप खूप दशा आहे माय. मला कोणीच नाही माय, मला कोणीच तारणार नाही माय, मला कोणीच जवळ घेणार नाही माय, मला कोणीच पोसणार नाही माय. काय करू माय, काय करू माय, मला काम केल्याशिवाय काय पर्याय नाही माय. काय करू माय, काय करू माय. देव देवही बसलाय रुसून माय माझ्यावर माय, देव देवही बसलाय रुसून माझ्यावर माय. मला कोणीच नाही माय, मला कोणीच नाही माय, मला कोणीच नाही माय. मी खूप दिवसापासून उपाशी आहे माय, मला काहीच नाही माय, मला राहायला घरसुद्धा नाही माय. मी कसं कसं जगू माय, काय काय खाऊ माय, किती किती काम करू माय. माय माय माय, माझी दशा किती आहे माय, माय माय, माझी दशा किती आहे माय. मला देऊ नाही ना माय, मला कोणी मरणही देईना माय. माय माय माय, दशा खूप आहे माय, माय माय, माझी दशा खूप आहे माय. माय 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 माय, काय करू माय, काय करू माय, काय करू माय, कसं जगू माय, किती किती त्रास सहन करू माय. माय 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 माय, कसं जगू माय, माय माय माय, कसं जगू माय.